राहुल एका IT कंपनीमध्ये मोठ्या पोस्टवर आहे. स्वतःच्या बळावर चांगल्या सोसायटीमध्ये एक 3 BHK flat, एक कार, एक बाईक. त्याच्या घरी कसलीही कमी नव्हती. सर्व त्याचेच होते. पण त्याला त्याचा कधीच मोह नाही झाला. जे करायचं ते आपल्या बळावर करायचं. राहुल, उंची 5 फूट 10 इंच, दिसायला एकदम सुंदर, 27 वर्षाचा चॉकलेट बॉय, व्यायाम करून कमावलेली बॉडी. आता राहुलच्या फॅमिलीमध्ये बघूया कोण कोण आहे. आई सरला, हाऊसवाईफ, बाबा सुनील, शेतकरी. आनंदी सुखी परिवार. राहुल ऑफिसवरून घरी येत होता. एका ट्रॅफिक सिग्नलला गाडी थांबली होती. तेवढ्यात एक मुलगी त्याच्या गाडीला धडकून बेशुद्ध पडली. राहुल पटकन खाली उतरून तिच्या जवळ गेला. तिला उठवायचा प्रयत्न करू लागला, पण ती काही रिस्पॉन्स करत नव्हती. त्याने कारमधून पाण्याची बॉटल आणून तिच्या तोंडावर पाणी मारले, तरी ती उठली नाही. त्याने तिला उचलून कारमध्ये आणले आणि विचार करत होता हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ, पण त्याचे घर 10 मिनिटाच्या अंतरावर होते. त्याने विचार केला की तिला घरी घेऊन जाऊ आणि तिला घरी घेऊन आला. बेल वाजवली तर आईने दरवाजा ओपन करत त्याला काही विचारणार तेवढ्यात तो पटकन तिला घेऊन त्याच्या बेडरूममध्ये गेला आणि डॉक्टरला कॉल केला. आई बाबा त्याच्या रूममध्ये आले. ते राहुलला काही बोलणार तोच बोलला, सगळं सांगतो पण डॉक्टर तिला चेक करून गेल्यानंतर. 10 मिनिटने डॉक्टर आले. तिला चेक करू लागले. चेक केल्यानंतर सांगितले, तिला विकनेस आहे, इंजेक्शन दिले आहे आणि काही मेडिसिन पण लिहून देतो, त्या घेऊन तिला द्या. ती थोड्या वेळात येईलच शुद्धीत, असे बोलून डॉक्टर निघून गेले. आई बाबा आणि राहुल रूमच्या बाहेर आले आणि राहुलने त्यांना सगळं सांगितलं. ती शुद्धीत आल्यानंतर समजेल ती कोण आहे. ठीक आहे म्हणून आई बाबा त्यांचे काम करायला निघून गेले. तोही फ्रेश होण्यासाठी रूममध्ये गेला. वॉशरूममध्ये काहीतरी पडले आणि तिला जाग आली. डोळे उघडले तसे इकडे तिकडे बघू लागली आणि विचारात पडली, मी इथे कशी आले? राहुल फ्रेश होऊन बाहेर आलाच. त्याला बघून ती ओरडली, तुम्ही कोण आणि मी इथे कशी आली? राहुल, शांत हो, हे पाणी घे आधी, तू सांगतो तुला. ती पाणी पिते आणि त्याच्याकडे बघते. तू माझ्या कारला आदळली आणि बेशुद्ध पडली. मी तुला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणार होतो, पण माझे घर इथेच जवळ होते म्हणून इथे घेऊन आलो. का घेऊन आला मला इथे? तिथेच सोडून द्यायचं होतं ना मला. तशीच पडून मेले असते तर चांगले झाले असते. तुम्ही असं का बोलत आहे? तुमचा नाही तर आईबाबांचा विचार करायचा ना. असं मेल्याने सगळे प्रॉब्लेम सुटतात असे वाटते का तुम्हाला? मग काय करू? ती रडत रडत उठून रूमच्या बाहेर जाईल तोच त्याने तिचा हात पकडला आणि म्हटला, तुमची तब्येत ठीक नाहीये, तुम्ही आराम करा, आपण या विषयावर नंतर बोलू. ती पण शांत होऊन बेडवर बसली. त्याच्या रूमच्या दरवाजावरती टकटक आवाज आला. दरवाजा उघडला तर आई होती. आईने तिची विचारपूस केली, बाळा कसं वाटतंय आता? ती थोडी घाबरली. घाबरू नकोस, मी राहुलची आई. बरं चला, मी जेवण बनवलं आहे, जेवून घ्या. ती शांतपणे डायनिंग टेबलजवळ आली. तोच बाबा म्हटले, बेटा बस. एवढ्या प्रेमाने बोलल्याने तिचे डोळे भरून आले. तिने शांतपणे जेवण केले आणि राहुलच्या रूममध्ये निघून गेली. आई बाबा आणि राहुलचे पण जेवण झाले आणि आई बाबा तिच्याविषयी बोलू लागले, अरे राहुल, पुढे काय करायचं?
ती कोण आहे, कुठून आली, तिचे नाव काय असे एकना एक प्रश्न त्यांना पडत होते. राहुल, आई बाबा ती कोण आहे मला पण नाही माहिती. मी एक माणुसकी म्हणून तिला मदत केली आणि घरी घेऊन आलो. अरे पण. रूममध्ये जाऊन विचारतो तिला. सांगितले तर ठीक, नाहीतर ती जेव्हा स्वतः सांगेल तेव्हा बघू. तोपर्यंत तिला इथेच राहू द्या गेस्टरूममध्ये. आणि तो रूममध्ये निघून गेला. ती बेडवर झोपून रडत होती. दरवाजाचा आवाज आला तशी ती उठून बसली. तो चेअरवर बसत बोलला, तुमची तब्येत कशी आहे? बरं वाटत आहे ना तुम्हाला? ती फक्त हम्म बोलली. ठीक आहे, तुम्ही झोपा बेडवर, मी इथे सोफ्यावर झोपतो. तो गुडनाईट बोलून झोपून गेला. तिला मात्र काही केल्या झोप लागत नव्हती. ती तशीच पडून गोल फिरणाऱ्या फॅनकडे बघत होती. बघता बघता तिचा डोळा कधी लागला तिला पण नाही समजले. सकाळी राहुलला सुट्टी होती. सॅटर्डे आणि संडेला ऑफिसला सुट्टी असायची. तो उठून जिममध्ये निघून गेला. थोड्या वेळाने तिला जाग आली. ती उठून इकडे तिकडे बघू लागली. पण तिला रूममध्ये कुणीच दिसत नव्हतं. म्हणून ती गॅलरीमध्ये आली. तिथे लावलेली वेगवेगळ्या फुलांची रोपं, चिमण्यांचा आवाज, सकाळचे फ्रेश वातावरण बघून तिच्या चेहऱ्यावर एक स्माईल आली. पण थोड्या वेळाने पुन्हा ती नाराज झाली. तोच तिला राहुलचा आवाज आला, गुड मॉर्निंग. आता कसं वाटतं आहे तुम्हाला? ती बोलली, ठीक वाटतं आहे. तो तिच्या हातात काही कपडे देत बोलला, तुम्ही फ्रेश होऊन खाली या. ती त्याच्या हातातील कपडे घेऊन फ्रेश होण्यासाठी वॉशरूममध्ये निघून जाते. तो पण खाली ब्रेकफास्टसाठी निघून जातो. थोड्या वेळाने ती फ्रेश होऊन खाली येतच असते की राहुलचं लक्ष तिच्याकडे जाते. खूप सुंदर दिसत होती ती लाँग अनारकली ड्रेसमध्ये. आईच्या आवाजाने तो भानावर येतो. आई बाबा पण तिला तिच्या तब्येतीची विचारपूस करतात. तीही हो नाही म्हणत बोलत असते. राहुल, अरे आज नेवे काकूंच्या मुलीचे लग्न आहे तर गावाकडे जात आहोत 3-4 दिवसांसाठी. राहुल म्हटला, ठीक आहे, मी सोडतो तुम्हाला बस स्टॉपला. किती वाजेला निघायचं आहे? 10ला. ओके, ठीक आहे. त्यांची कामे आटपून ते निघायची तयारी करतात. राहुल त्यांना बस स्टॉपला सोडायला जातो. आई बाबा जाताना त्याला सांगून जातात, त्या मुलीचे पुढे काय करायचे? राहुल म्हणतो, don't worry, मी करतो सगळं हँडल, तुम्ही काळजी करू नका. ठीक आहे. त्यांना सोडून राहुल घरी येतो आणि टीव्ही लावून न्यूज ऐकत असतो. ती डायनिंग टेबलवर बसलेली असते. तो तिच्याकडे बघतो तर ती उठून त्याच्याजवळ येते आणि बोलायला लागते. मानसीची ओळख. मानसी 24 वर्षाची तरुणी. दिसायला सुंदर, गोरीपान, अंगबांधा बारीक, केस जास्त लांब नाही पण सिल्की आणि काळेक्षार. नाक, डोळे देखणे. तिला बघता क्षणी तिच्या कुणीही प्रेमात पडेल अशी. माझे नाव मानसी. मी BE second इयरची स्टुडंट आहे. आई बाबा मी लहान असतानाच गेले. मला काका काकूंनी वाढवले. काकूला मी घरात नकोच होती. तिने माझा लहानपणापासून तिरस्कार केला. मला प्रेम कधी दिलेच नाही.
खूप त्रास द्यायची, खूप काम करून घ्यायची. तिने माझं लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि माझ्यासाठी स्थळ शोधायला सुरुवात केली. माझ्या काकूला एक स्थळ आवडले. तिने मला न विचारताच माझे लग्न ठरवून टाकले. पण मला हे लग्न करायचे नव्हते म्हणून मी 2 दिवस झाले घरातून पळून आले आणि त्या दिवशी तुमच्या कारला आदळले. एवढं बोलून ती शांत झाली. तिचे बोलणे ऐकून त्याला पण वाईट वाटले. हे बघा, घाबरून कसे चालणार? तुम्ही या गोष्टींना खंबीरपणे सामोरे जायला पाहिजे. यासाठी घाबरायचे नाही. स्ट्राँग होऊन सगळं हँडल करायचं. ती पण न घाबरता हो म्हटली आणि बोलताना मध्येच थांबली. कारण ती आता कुठे जाणार आहे हे तिलाही माहिती नव्हते. तिच्या प्रश्नार्थक चेहऱ्याकडे बघून त्याला समजले की तिच्या मनात काय सुरू आहे. तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल तर तुम्ही आमच्या घरी राहू शकता. आमच्या इथे आई, बाबा आणि मी आम्ही तिघंच आहोत. नाहीतर मी तुम्हाला वेगळी रूम बघतो. ती थोडा विचार करून सध्या तुमच्या इथेच राहते. कॉलेज तर चालूच आहे, साईड बाय साईड जॉब पण सर्च करते. पण तुमचे आई बाबा? त्याची काळजी करू नकोस. मी समजावेल त्यांना. ती ठीक आहे म्हटली आणि मी रूम पण बघते कुठे मिळते का, तोपर्यंत तुमच्याकडे राहते. तिला असे दुसऱ्यांवर अवलंबून राहायचे नव्हते. तुम्हाला एक विचारू का? राहुल थोडा कचरत बोलला. विचारा ना. तुम्ही मला नावाने हाक मारली तरी चालेल. आणि आपण फ्रेंड्स बनू शकतो का? तीही पटकन हो बोलून गेली. त्यालाही बरे वाटले. तर मानसी, तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल तर आपण बाहेर जायचं का संध्याकाळी? मानसी, हो चालेल. संध्याकाळी तो तिला मॉलमध्ये घेऊन जातो आणि तिला तिच्या आवडीचे कपडे घेऊन देतो. थोडा चेंज म्हणून गार्डनमध्ये पण जातात आणि रात्रीचं डिनर बाहेर करून घरी येतात. घरी आल्यावर तो तिला गेस्ट रूम दाखवतो. मानसी, तू या रूममध्ये राहा आणि काहीही प्रॉब्लेम असेल तर मला सांग. आता आपण फ्रेंड्स तर झालोच आहोत ना? ती पण हसून मान हलवते. असेच बरेच दिवस जात होते. तिला येऊन एक महिना झाला होता. त्यांच्यात मैत्रीचं छान नातं तयार झालं होतं आणि दोघांच्या मनात काहीतरी होत होतं पण कळत नव्हतं. तिचं एक्सटर्नल कॉलेज चालू होतं पण तिला आज एका कंपनीमध्ये जॉब मिळाला होता. ते सांगण्यासाठी ती राहुलची आतुरतेने वाट बघत होती. पण आज त्याच्या ऑफिसमध्ये मीटिंग होती तर त्याला घरी यायला लेट झालं होतं. तरी ती जागीच होती. तेवढ्यात बेल वाजली आणि पळत जाऊन तिने दरवाजा ओपन केला. तो आत येताच त्याला सांगू लागली, आज मी खूप हॅपी आहे आणि आनंदाच्या भरात तिने त्याला मिठी मारली. तिच्या मिठीने तो पण गोंधळून गेला. तिला पण समजले आपण आनंदाच्या भरात काय केले. ती लाजून बाजूला झाली. पण तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून त्याला पण बरे वाटले. मानसी, बोलशील काय झालं की फक्त लाजशील? आज मला जॉब मिळाला आहे. त्याला पण ऐकून आनंद झाला. त्याने तिचे अभिनंदन केले. Thank you so much Rahul, हे फक्त तुझ्यामुळे झाले. मानसी, मी फक्त तुला योग्य तो मार्ग दाखवला, बाकी सगळी तर तुझी मेहनत आहे. तू फ्रेश होऊन ये.
मी जेवायला वाढते. तो फ्रेश होऊन आला. आईबाबांचे झाले का जेवण? हो, त्यांचे झाले. आज तर खूप काय काय पदार्थ आहे खायला, मस्तच. हो, आणि मी आता वेगळी रूम घेऊन राहायचं पण ठरवलं आहे. ती आनंदाच्या भरात बोलत असते. मला तुमच्यावर दडपण टाकून राहायचं नाहीये. ती इथून जायचं बोलल्यावर राहुलला ठसका लागला. तशी ती पटकन त्याच्याजवळ जाऊन त्याला पाणी दिले आणि हाताने पाठ चोळायला लागली. बरं वाटतंय आता? तो फक्त हम्म म्हटला. राहुल तिला म्हटला, तू कुठेही जाणार नाहीये, इथेच राहणार आहे. अगदी तिच्यावर हक्क दाखवत मोठ्याने ओरडला. त्याच्या अशा ओरडण्याने ती घाबरली आणि घाबरतच बोलली, मी असे अजून तुमच्या घरी किती दिवस राहणार आहे? बाहेर लोक काय काय विचार करत असतात. ते लोक काय विचार करतात मला काही घेणं देणं नाहीये. तू कुठेही जाणार नाहीये आणि हे फायनल आहे. आणि तो न जेवताच संतापात रूममध्ये निघून जातो. तिला पण खूप वाईट वाटतं. ती पण तिच्या रूममध्ये निघून जाते. तो रूममध्ये जाऊन विचार करत असतो, मला काय होतंय? ती लांब जाताना मला का त्रास होतोय? का तिला दुसऱ्या रूमला जाऊ द्यायचं नाहीये? तसाच विचार करत झोपून गेला. सकाळी उठून तो तिला सॉरी म्हणतो आणि तुला योग्य वाटेल ते कर असे सांगतो. ती काहीच बोलत नाही. एवढ्या दिवस सोबत राहून एकमेकांच्या खूप जवळचे झाले होते. कधी बोलून दाखवले नाही, पण प्रत्येक कृतीतून प्रेम दिसत होते त्यांचे. आज त्याचं मूड ठीक करण्यासाठी ती आई बाबा आणि त्याला बाहेर हॉटेलमध्ये घेऊन जायचं ठरवते. सगळे मिळून बाहेर जेवायला गेले. मस्त एन्जॉय करत असतात. येताना आईस्क्रीम घेऊन घरी आले. आईस्क्रीम खात असताना तिने पुन्हा विषय काढला, मी एक रूम बघितली आहे, तिकडे जायचा विचार सुरू आहे. ती आई बाबांना सांगत होती. राहुल तिला ओरडला, तुला सांगितले ना तू कुठेही जायचं नाही, मग का विषय काढते? तो आईस्क्रीम न खाताच निघून गेला. तिला वाईट वाटले, पण आई बाबांनी सावरून घेतले आणि त्यांच्या त्यांच्या रूममध्ये निघून गेले. तीही रडत रडत तिच्या रूममध्ये गेली. राहुल त्याच्या रूममध्ये का त्रास होतोय ती जायचं म्हटलं की? मला माझ्यापासून तिला लांब करायचं नाहीये. तो शांत होऊन तिच्या रूममध्ये जातो. ती बेडवर पडून रडत असते. मानसी, कॉफी घेणार? तो हळूवार आवाजात तिला विचारतो. ती काहीच बोलत नाही. तो किचनमध्ये जाऊन त्यांच्यासाठी कॉफी बनवतो आणि तिच्यासमोर जाऊन बसतो. मानसी, प्लीज नको ना जाऊस, खूप सवय झाली आहे तुझी, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. राहुल, तू असं काय बोलतोयस? न राहायला काय झाले? तुझे लग्न झाले की तुझी बायको येईलच ना? तू वेडी आहेस का गं? I love you, एवढं साधंही तुला कळत नाहीये का? तो ओरडतच तिला म्हणाला. त्याचे शब्द ऐकून ती शॉक होते. तो तिच्याजवळ जाऊन तिचा हात हातात घेऊन क्यूट फेस करून तिला म्हणतो, प्लीज नको ना जाऊ मला सोडून. राहुल, मी जाणारच नव्हते तुला सोडून. मी असंच बोलत होते. अजून रूमचं काही विचारच नाही केला. मी तर तुझी मस्करी करत होते. मग मला त्रास देत होतीस का? तो तिला जवळ ओढतो. ती त्याच्या छातीजवळ आदळते. त्याने असं मिठीत घेतल्यावर तिच्या पोटात फुलपाखरे नाचत असतात. तो त्याची पकड घट्ट करत तिला म्हणतो, मानसी, मी तर माझ्या भावना तुझ्याजवळ व्यक्त केल्या, पण तू अजून काही बोललीच नाही. ती त्याच्या डोळ्यात बघून म्हणते, I love you too Rahul. तिच्या कपाळावर किस करत म्हणतो, मग आपण लग्न कधी करायचं?
ती त्याच्याकडे बघून, पण आई बाबा? मानसी, तू टेन्शन घेऊ नकोस. आपण उद्या सकाळी सांगू आई बाबांना आणि मला खात्री आहे ते आपल्या लग्नाला नाही म्हणणार नाही. ते नक्कीच परमिशन देतील. तो तिला जवळ ओढत बोलतो. राहुल, तुझ्या रूममध्ये जा. आईबाबांनी बघितलं तर काय म्हणतील? काहीही म्हणू दे. मी माझ्या होणाऱ्या बायकोसोबत आहे. मला काही फरक पडत नाही. ती, इश्श, ओ तुला लाजता पण येतं, how sweet. तो तिच्या गालावर किस करत त्याच्या रूममध्ये निघून जातो. दोघंही खूप आनंदित असतात. तसेच झोपून जातात. सकाळी उठल्या उठल्या तो आईबाबांना सांगतो. आईला तर इतका आनंद झाला होता की काय बोलू आणि काय नाही असे झाले होते. अरे आमच्या मनात पण कधीचं होतं की तुम्ही एकत्र यावं, पण म्हटले तुम्ही बेस्ट फ्रेंड आहे म्हणून आम्ही काही बोललो नाही, पण ऐकून खूप आनंद झाला. तुमच्या लग्नाचा आम्हाला काहीही प्रॉब्लेम नाही. हे ऐकून दोघांना पण खूप आनंद झाला. मग कधी उडवायचा लग्नाचा बार? राहुल म्हणतो मला उद्याही चालेल. मानसीला विचारा. तुम्ही ठरवा. ती लाजत म्हणाली. अगदी साध्या पद्धतीने त्यांचे लग्न पार पडले. आज ती त्याची झाली होती. त्यांची आज पहिली रात्र होती. तो रूममध्ये येताच ती लाजून त्याच्या मिठीत शिरली. त्याने उचलून तिला बेडवर घेऊन गेला आणि तिला किस करू लागला. थोड्या वेळाने कपड्यांचा अडसर दूर झाला. आणि आज ती सर्वांगाने त्याची झाली होती. तो तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करत होता आणि ती त्याला साथ देत होती. तसेच दोघंही झोपून गेले. असेच दिवसामागून दिवस जात होते. त्यांचे वैवाहिक जीवन मस्त चालू होते. त्यांच्या लग्नाला एक वर्ष पूर्ण झाले होते आणि आई-बाबांना नातवाचे वेध लागले होते. एका दिवशी तिला चक्कर येऊन ती खाली पडली. आईने डॉक्टरांना बोलावून घेतले आणि राहुललाही कॉल करून घरी बोलावले. तो हातातील काम सोडून पळतच घरी आला. डॉक्टर तिला चेक करत होते. चेक करून डॉक्टर बाहेर आल्या. डॉक्टर, काय झाले? मानसी ठीक आहे ना? तिला काय झाले? अभिनंदन मिस्टर राहुल, तुम्ही बाबा होणार आहात. हे ऐकून त्याला एवढा आनंद झाला की त्याने पळत जाऊन तिला मिठी मारली. ही बातमी ऐकून आईबाबांना पण खूप आनंद झाला होता. नॉर्मल चेकिंगसाठी तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. सगळं चेक केलं तर नॉर्मल होते. दोघंही खूप हॅपी होते. तिच्या सगळ्या गोष्टींवर त्याचे लक्ष असायचे. आई बाबा पण तिची खूप काळजी घ्यायचे. तो पण ऑफिसवरून घरी लवकर यायचा. तिचे डोहाळे पुरवता पुरवता त्याचे नाकी नऊ आले होते. आता तिला सातवा महिना लागला होता. तिचा ओटी भरण्याचा कार्यक्रम पण छान करण्यात आला. प्रेग्नन्सीमुळे तिच्या चेहऱ्यावर वेगळेच तेज आले होते. असेच काही दिवस जातात आणि आता मानसीचे शेवटचे दिवस भरतात. रात्री अचानक तिला पोटात दुखतं म्हणून तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. सीझर करावं लागेल एवढं बोलून डॉक्टर आतमध्ये निघून जातात. आई बाबा आणि राहुल डॉक्टर बाहेर येण्याची वाट बघत असतात. कॉंग्रॅच्युलेशन, तुम्हाला मुलगा झाला आहे. Thank you doctor. आणि मानसी? ती पण ठीक आहे, पण अजून शुद्धीत नाहीये. काळजी करण्याचं काही कारण नाही. Thank you so much doctor. तो बाळाला हातात घेऊन त्यांच्याकडे बघतो. त्याला खूप आनंद झाला असतो. त्याच्या डोळ्यात आनंद अश्रू असतात.
5 दिवसानंतर बाळ झोपले होते आणि ती बेडवर झोपून जागी होती. तो शेजारी बसून तिच्याकडे एकटक पाहत होता. अहो, असे काय बघताय? काहीतरी बोला ना. मानसी, तू जगातील सर्वात मोठं गिफ्ट दिलाय मला. मी खूप हॅपी आहे. Thank you so much बायको. आणि तो तिच्या कपाळावर किस करतो. ती पण त्याच्या गालावर किस करते. अशा प्रकारे ही छोटीशी लव स्टोरी कंप्लीट झाली. तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.